नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल बृहन्मुंबई महानगरपालिकेची कामगार विभागाची भरती जाहीर झालेली होती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या भरतीसाठी लागणारी आवश्यक पात्रता, त्याचबरोबर परीक्षा पद्धती, या परीक्षेचा अभ्यासक्रम, अभ्यासाची रणनीती या घटकावर चर्चा करणार आहोत. आपण पाहू शकतो की ही सविस्तर जाहिरात बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटवर आपल्याला दिसून येते. ही जी भरती प्रक्रिया आहे, ही भरती प्रक्रिया कामगार पदासाठी राबवली जात आहे. या ठिकाणी देवनार पशुवध गृह जे आहे या ठिकाणी जी कामगार पदाची 38 पदं आहेत ड गटामधली, ती पदं भरण्यासाठी ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. याच्यामध्ये जी पदं आहेत, थोडंसं या मुद्द्याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे की ही जी पदं आहेत ही अनुसूचित जातीसाठी 4 आहेत, अनुसूचित जमातीसाठी 1 पद आहे, विमुक्त जातीसाठी 1 पद आहे, भटक्या जमातीसाठी 2 पद आहेत, भटक्या जमाती क साठी 2 पद आहेत आणि भटक्या जमाती ड साठी 2 पद आहेत. त्याच्यानंतर विशेष मागास प्रवर्ग 1 आहे, इतर मागास वर्ग 4 पद आहेत, ही सर्वसाधारण आहेत. त्याच्यानंतर महिला आरक्षणाची जी पदं आहेत ती दिलेली आहेत, माजी सैनिकांची पदं दिलेली आहेत, प्रकल्पग्रस्तांची आहेत, भूकंपग्रस्तांची आहेत, खेळाडूंची आहेत. आणि जर आपण एकूण पदं पाहिली तर ही एकूण पदं किती आहेत, 38 पदं जी आहेत ही या भरती प्रक्रियेच्या माध्यमातून भरली जाणार आहेत. तर या संपूर्ण परीक्षेला अर्ज कसे सादर करावयाचे ही सविस्तर जाहिरात आपण या ठिकाणी पाहू शकतो. या ठिकाणी ही जी सविस्तर जाहिरात आहे ही तुम्हाला महानगरपालिकेच्या वेबसाईटवर सध्या उपलब्ध आहे. त्याचबरोबर Omkar Career Academy च्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा तुम्हाला ही जाहिरात पाहावयास मिळेल. या जाहिरातीमध्ये नेमके महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत ते आपण या लेक्चरमध्ये चर्चा करणार आहोत. यामध्ये पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे पद आणि वेतन श्रेणी या संदर्भातला. या ठिकाणी पद कोणतं आहे तर पद कामगार गट ड 38 रिक्त पद आहेत. प्रोबेशन पिरियड जो आहे हा 3 वर्षाचा असणार आहे. कामाचं स्वरूप पशुवधगृह, स्वच्छता, धुलाई आणि रस्ते सफाई या स्वरूपाचं असणार आहे. कामाची वेळ तिन्ही पाळीमध्ये हे काम करावं लागणार आहे, तिन्ही शिफ्टमध्ये हे काम करावं लागणार आहे. त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रता किमान 10वी उत्तीर्ण असला पाहिजे, 10वी उत्तीर्ण असला पाहिजे, त्याचबरोबर मराठी हा विषय 10वीला असला पाहिजे. शारीरिक मोजमाप जे आहे हे 50 किलोग्रॅम वजन असलं पाहिजे, उंची 157 सेंटीमीटर पुरुष उमेदवारासाठी, महिला उमेदवारासाठी वजन 45 किलोग्रॅम असलं पाहिजे आणि उंची 150 सेंटीमीटर. रहिवाशी अट भारतीय नागरिक असावा आणि महाराष्ट्र राज्याचा अधिवासी असणं आवश्यक आहे, म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. म्हणजे शैक्षणिक पात्रता फक्त 10वी उत्तीर्ण आवश्यक आहे. दुसरं, वयाची जी पात्रता आहे ही खुल्या प्रवर्गासाठी 18 वर्ष ते 38 वर्ष अशी आहे.
यामध्ये आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी म्हणजे सर्व राखीव प्रवर्गासाठी, मागासवर्गीय प्रवर्ग असतील, खेळाडू उमेदवार असतील यांच्यासाठी किमान वय जे आहे 18 वर्ष, कमाल वय जे आहे हे 43 वर्ष. अपंग उमेदवारांसाठी त्याचबरोबर म्हणजे दिव्यांग, प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त यांसाठी किमान वय जे आहे हे 18 वर्ष आहे आणि कमाल वय जे आहे हे 45 वर्ष आहे. माजी सैनिकांसाठी 18 वर्ष किमान वय आणि सेवा अधिक 3 वर्ष आणि कमाल 45 ही वयोमर्यादा माजी सैनिकांसाठी आहे. त्याच्यानंतर <clears throat> या ठिकाणी जे आरक्षण आहे हे आरक्षणाची पदं आपण पाहिली. अनुसूचित जातीसाठी 9 पदं आहेत, अनुसूचित जमातीसाठी 2 पदं आहेत, विमुक्त जातींसाठी 3 पदं आहेत, भटक्या जमाती ब साठी 2 पदं आहेत, क साठी 3 पदं आहेत, ड साठी 3 पदं आहेत आणि OBC साठी 15 पदं आहेत. यामध्ये लक्षात येईल तुमच्या की EWS, SEBC किंवा खुल्या प्रवर्गाची पदं जी आहेत ही जाहिरातीमध्ये उपलब्ध नाहीत. अर्ज कधी भरावयाचे आहेत तर अर्ज 28 जून 2026 पासून भरावयाचे आहेत. याच्यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये शुल्क आहे, मागास प्रवर्गासाठी जे शुल्क आहे हे 900 रुपये आहे. अर्ज भरावयाचे आहेत हे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटवर जाऊन जे पोर्टल mcgm.gov.in या पोर्टलवर जाऊन भरावयाचे आहेत. परीक्षा जी आहे हे परीक्षा एकाच टप्प्यामध्ये असणार आहे. लेखी परीक्षा असेल. ही लेखी परीक्षा एकूण 100 गुण म्हणजे 200 गुण आहेत आणि 100 प्रश्न आहेत. यामध्ये मराठी भाषा व व्याकरण 25 प्रश्न आहेत, इंग्रजी भाषा व व्याकरण 25 प्रश्न आहेत, सामान्य ज्ञान 25 प्रश्न आहेत आणि बौद्धिक चाचणी म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी 25 प्रश्न आहेत. असे एकूण 100 प्रश्न असतील, 100 मिनिटं वेळ असेल आणि 200 गुण असतील. अशा पद्धतीने हे परीक्षेचं स्वरूप असेल. प्रत्येक विषयासाठी 25 मिनिटांचा स्वतंत्र वेळ दिला जाईल. एक विभाग पूर्ण झाल्याशिवाय दुसऱ्या विभागाकडे जाता येणार नाही. वेळ संपल्यावर मागील विभागातील प्रश्नांचे रिव्ह्यू करता येणार नाहीत. एकापेक्षा जास्त सत्रात परीक्षा झाल्यास सामान्यीकरण म्हणजे नॉर्मलायझेशन मेथड अवलंबली जाईल. गुणवत्ता यादीसाठी किमान 45 गुण मिळवणं अनिवार्य आहे. किमान 45% गुण मिळवणं अनिवार्य आहे. म्हणजे यामध्ये ही जी परीक्षा आहे ही लेखी स्वरूपामध्ये होणार आहे, ऑनलाईन पद्धतीने <clears throat> घेतली जाईल आणि याच्यामध्ये एकूण 100 गुणांची परीक्षा असणार आहे. त्याच्यानंतर आवश्यक कागदपत्र जी आहेत यामध्ये तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला, त्याचबरोबर किंवा जन्म दाखला लागेल, डोमेसाईल सर्टिफिकेट महाराष्ट्र राज्याचं अधिवासी पत्र लागेल, 10वी गुणपत्र किंवा उत्तीर्ण प्रमाणपत्र लागेल, 10वीचं मार्कलिस्ट आणि उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजे मार्कलिस्ट आणि सर्टिफिकेट दोन्ही लागतील, जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट आणि असेल तर caste validity certificate, non creamy layer प्रमाणपत्र, <clears throat> त्याचबरोबर नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र म्हणजे तुमच्या उत्पन्नाचा दाखला जो आहे की उत्पन्न तुम्ही क्रिमिलेअर गटामध्ये मोडत नाही अशा स्वरूपाचं प्रमाणपत्र, लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र आणि वैध आधार कार्ड किंवा पॅन कार्ड तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे.
तर अशा पद्धतीने ही जी परीक्षा पद्धती आहे त्या परीक्षा पद्धतीचं स्वरूप दिलेलं आहे, अभ्यासक्रम दिलेला आहे. 28 तारखेपासून हे अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू होत आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी अर्ज करावयाचे आहेत त्यांनी अवश्य बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटवर जाऊन आपले अर्ज करावेत. सविस्तर जाहिरातीसाठी ओमकार करिअर अकॅडमीचं टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर या परीक्षेसंदर्भात तुम्हाला कोणतेही मार्गदर्शन लाभल्यास ओमकार करिअर अकॅडमीशी संपर्क साधा. या परीक्षेच्या ज्या बॅचेस आहेत, मार्गदर्शन वर्ग जे आहेत, हे मार्गदर्शन वर्ग आपले 1 फेब्रुवारी 2026 पासून सुरू होत आहेत. तुम्हाला अधिक माहितीसाठी 9870480875 या क्रमांकावर तुम्ही फोन करू शकता. त्याचबरोबर ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रांच्यापर्यंत, आपल्या नातेवाईकांच्यापर्यंत पोहोचवा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. ही परीक्षा देणाऱ्या सर्व परीक्षार्थींना ओमकार करिअर अकॅडमीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.